नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आरंभचा कार्यक्रम हा सर्वत्र घेणे सुरू आहे, परंतु बीट क्रमांक 3 मंगळवेढा सांगोला येथील सेविका व मदतनीस यांनी खूपच आगळावेगळा कार्यक्रम असा आरंभाचा सादर केला होता. एक प्रकारचा हा पालक मेळावा होता आणि नक्की या पालक मेळाव्यात काय झालं हे सर्व सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत. बघा, CDPO म्हणजेच की बाल विकास प्रकल्प अधिकारी किरण जाधव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मुख्य सेविका सारिका सनगर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी मंगळवेढ्यामधील सर्व सेविका व मदतनीस यांनी भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे. तसेच पहा, पालकवर्गाने सुद्धा या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे हा कार्यक्रम खूप थाटामाटात आणि उत्साहात साजरा झाला. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, सराफ गल्ली, मंगळवेढा येथे हा कार्यक्रम घेण्यात आला होता. 11 फेब्रुवारी 2025 रोजी हा कार्यक्रम झाला. तर त्या कार्यक्रमाबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा, याच्यामध्ये एकूण 21 प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. तुम्ही स्टॉल पाहू शकता कशा पद्धतीने आहेत ती. याच्यामध्ये भरपूर अशा पद्धतीने स्टॉल लावण्यात आले, जसं की भविष्याचे झाड. भविष्याच्या झाडामध्ये मुलांना आपल्याला भविष्यामध्ये काय बनायचं आहे हे लिहून इथं, हे मोठ्या मुलांसाठी होतं, तर ते भविष्यात झाडामध्ये आपण काय बनायचं आहे हे इथं लावायचं होतं. तसं बघा, मेंदूचे जाळे. 0 ते 3 वर्ष वयोगटामध्ये मुलांचा मेंदूचा विकास हा 90% होत असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी मेंदूचे जाळे कशा पद्धतीने उपयोगाचे आहे हे सर्व सविस्तरपणे त्यांना प्रात्यक्षिकपणे दाखवण्यात आलेले होते. घरगुती खेळणी वापरून मोबाईलचा वापर कमी करा, घरगुती खेळणी वापरा. तसेच पाळणाघर याच्या संबंधित सुद्धा स्टॉल लावण्यात आलेलं होतं. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय कशा पद्धतीने इथं स्टॉल लावण्यात आलेले आहेत ते आणि मुलांनी या स्टॉलचा मनमुरादपणे आनंदसुद्धा घेतलेला आहे. सर्व सेविका व मदतनीस यांनी केलेल्या प्रयत्नाला यश मिळालेलं आहे, कारण की जेवढी मुलं जास्त येतील, जेवढी पालकवर्गांचा जास्त प्रतिसाद भेटेल, तेवढा जास्त सेविकांना आनंद भेटत असतो. तो आनंद इथं त्यांच्या चेहऱ्यावर हा दिसून येत आहे. बघा, कागदाचा पाऊस, तर अगदी भरपूर मुलांनी कागदाचा पाऊस याचा खूप असा आनंद घेतलेला, कारण की त्यांच्यासाठी ही एक वेगळीच गोष्ट होती. आगळा वेगळा हा उपक्रम होता. मुलांना हा नक्कीच उपक्रम आवडलेला होता. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय मुलं कशा पद्धतीने याचा आनंद घेत आहेत ते. वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे लावणे, आपल्या अंगणवाडीतून आपण कोणकोणत्या सेवा देऊ शकतोय, कशा पद्धतीने अंगणवाडीतील मुलांना त्या सेवा पुरवल्या जातात, हे सर्व सविस्तरपणे आणि डिटेल्समध्ये इथं दाखवण्यात आलेले होते. आरसा खेळ बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे लावून आरशात पाहणे व आरशासोबत खेळणे हे सुद्धा एक ॲक्टिव्हिटी आहे आणि यातून मुलांचा विकास होण्यासाठी मदत होते. तर खूप महत्त्वपूर्ण अशी ॲक्टिव्हिटी इथं सेविका व मदतनीस यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पालकवर्गाने सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. खूप मोठ्या संख्येने पालकवर्गसुद्धा इथं उपस्थित झालेला होता.
या सर्व नियोजनाचे मार्गदर्शन मुख्य सेविका सौ सनगर मॅडम तसेच CDPO Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली हा घेण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकताय, घरगुती सामानापासून कशा पद्धतीने आपण सर्व वस्तू बनवून आवाज काढून आपण त्या घेऊ शकतो, हे सर्व इथं दाखवण्यात आलेले आहे. मोबाईलचा वापर कमी करा, घरगुती साहित्यातून आनंद घ्या, मुलांना घरगुती साहित्याचे फायदे शिकवा, हे सर्व सविस्तरपणे इथं दाखवण्यात आलेलं आहे. तुम्हाला सेविका व मदतनीसांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसत आहे त्या आनंदातूनच कळत आहे की किती चांगला प्रतिसाद इथं प्राप्त झालेला आहे. ठसे काम सुद्धा घेण्यात आलेलं आहे. बघा, एकूण 21 प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज इथं त्यांना दाखवण्यात आलेल्या होत्या व घेण्यात सुद्धा आलेल्या होत्या. ठसे काम तर अप्रतिम होते. झाडाची पाने तसेच इतर वस्तू, घरगुती वस्तू वापरून आपण कशा पद्धतीने चांगल्या प्रकारे ठसे काम करू शकतो हे दाखवण्यात आले होतं. बेटी बचाव बेटी पढाव हे सुद्धा इथं दाखवण्यात आले होतं. मुख्य सेविका सनगर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आरंभ पालक मेळावा बीट क्रमांक 3 मंगळवेढा सांगोला येथे हा कार्यक्रम खूप उत्साहात साजरा झालेला आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. बघा, घरगुती भाज्या म्हणजेच की घरगुती आहार घ्या या पद्धतीने आहार प्रदर्शन सुद्धा मांडण्यात आलेलं होतं. मोठ्यांसाठी बघा, टिकली लावणे हा उपक्रम घेण्यात आला व मोठ्या या आजीने हा उपक्रम खूप छान पद्धतीने पार पडला. टिकली चुकीच्या ठिकाणी लागली म्हणून त्या आजी किती त्यांना हसू आलं हे सुद्धा तुम्ही पाहू शकताय. सेविकांनी खूप छान इथं काम केलेलं आहे आणि सेविकांनी सांगितले की कशा पद्धतीने आपण मुलांना योग्य प्रकारे शिकवू शकतो. टिकली जर व्यवस्थित लावता आली तर बाईचं सौंदर्य खुलतं, तर त्याच पद्धतीने टिकली लावणे इथं हा उपक्रम घेण्यात आला होता. मुलांसाठी कोणत्या गोष्टी या सुरक्षित आहेत, कोणत्या गोष्टी असुरक्षित आहेत हे सुद्धा सेविकांनी इथं खूप चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खेळघर बघा, भावलाघर अत्यंत उत्कृष्टपणे असा भावलाघर इथं तयार करण्यात आले होतं आणि या भावलाघरामध्ये मुलांनी स्वतः येऊन इथं स्वतःच्या हाताने जेवण बनवण्याचं, बघा एक मुलगी इथं चपाती बनवत आहे. किती छान प्रकारे मुलांची ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे इथं आणि मुलांना तो आवडलेलं सुद्धा आहे. खूप छान असं बाहुलीघर इथं बनवण्यात आलेलं आहे. बघा, अंगणवाडीतून ज्या सेवा दिल्या जातात त्यातील एक महत्त्वाची सेवा म्हणजे लसीकरण. कोणती लस कशा पद्धतीने घ्यायची, किती महिन्यानंतर ती लस घ्यायची हे सर्व सविस्तरपणे इथे त्यांनी चित्रीकरणाद्वारे सादर करण्यात आलेलं होतं.
लसीकरणाचे महत्त्व सुद्धा इथं सांगण्यात आलेले आहे. पाण्याचे खेळ बघा, पाण्याचे खेळ म्हणजेच की तरंगणे, बुडवणे, काय टाकलं की पाण्यात बुडते, चाळणीतून पाण्याचा पाऊस कशा पद्धतीने पाडता येतो हे सर्व सविस्तरपणे मुलांना समोर ॲक्टिव्हिटी घेऊन दाखवण्यात आला. मुलांना हा खेळ खूप आवडलेला दिसतो, त्यामुळे मुलं वारंवार पाण्याच्या खेळाजवळ जात होते. तरंगणाऱ्या बुडणाऱ्या वस्तू हे सुद्धा इथं दाखवण्यात आलेल्या होत्या.
नमस्कार, कसं वाटलं आजचा
कार्यक्रम? छान वाटला. सर्व सेविकांनी व मदतनीसांनी खूप छान स्टॉल मांडले आहेत. मुलांना खूप भारी वाटलंय हे सगळं बघून.
बोगदा बघा, बोगद्यातून चालताना 3 ते 6 वर्ष मुलांसाठी बोगदा हा इथं बनवण्यात आला होता. अत्यंत छान पद्धतीने असा बोगदा इथं बनवण्यात आला होता. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय.